Vyaghra shauryam.
सांगण्याला स्वतः चार जण, त्यांचे चार पक्षाचे आलेले, त्यांचेच उमेदवार आलेले, चार उमेदवार वरती आलेले आणि ते युजी फॉर्म तोडतोय, उमेदवार तोडतोय, तो युजी फॉर्म देतोय वरती.
तुम्हाला उमेदवारी तुमची झालेली होती का? सांगितलं होतं?
हो, सांगितलेली तीच आहे.
कोणत्या पक्षातून? कोणत्या पक्षात?
आपले राष्ट्रवादी तुतारी.
आता नाही सांगताय तुम्हाला?
आता आज ते म्हणतात का आमची एकी झालेली नाहीये, पण दुसऱ्याकडनं माहिती पडते का युती झाली ना. युती झाल्यानंतर मग त्यांचं असं म्हणणं होतं का बा दोन आमचे, दोन तुमचे. मग आता आमच्या वरिष्ठांना असं सांगितलं का म्हणे ठीक आहे, मी चारही घेतो. उबाठाचे Kulbhushan patil, मी चारही घेतो, म्हणजे 10 नंबर वार्डामधून माझे उमेदवार चारही असतील म्हणे. चार का? तो का ठीक आहे, तू तीन घे ना, एक तर मला टाक तू तिथं. तो नाही, तुमच्या उमेदवार मला कलाबाई नकोच पाहिजे. का नको पाहिजे? कोणत्या कारणानं पाहिजे? याच्याशी काय दुश्मनी? मला जर न्याय नाही मिळाला ना तर खरंच मी उपासनाला बी बसणार आहे आणि आत्मदहन करणार आहे मी इथं डायरेक्ट.
आता उमेदवारी अर्ज कोणत्या पक्षाकडून भरला तुम्ही?
उमेदवार मी अपक्ष बी टाकणार आहे आणि उमेदवारी तर माझी पक्षाकडनं, पक्षाला तर विनंती आहे, आमचे संतोष भाऊ आले ना तर त्यांच्याशी मी चर्चा करणार आहे आता का मला कोणत्या बी हालतमध्ये मला पक्षाचं तिकीट हवं.
ठीक आहे, ठीक आहे.
राहणार खंडरावनगर, 10 नंबर वार्डामधून राहते बदी. मी राष्ट्रवादीची जुनी कार्यकर्ता आहे. आज 15 वर्षापासून मी जुनी कार्यकर्ता आहे राष्ट्रवादीची. मला राष्ट्रवादीमधून म्हणजे पक्षाचं तिकीट देण्यासाठी सांगितलेलं होतं, पण बंडखोरी लोक काही आहेत तर त्यांनी डायरेक्ट सांगितलं का चारही सीटा म्हणजे आमची युती झालेली आहे. आपल्या उबाठाची आणि राष्ट्रवादीची युती झालेली आहे, शरदचंद्र पवार सरांची युती झालेली आहे. मग ते आता मी तिथं गेली वरती चेक करण्यासाठी तर कुलभूषण त्यांचे चारही पक्ष म्हणजे त्यांचे चारही कार्यकर्त्यांचेच नाव टाकलेले आहे. मग त्यांचे चारीचं टाकलेले तर माझं काय त्याच्यात? मी का का म्हणजे त्यांचे जे हमेशाचे जे चार कार्यकर्ता आहेत तेच त्यांचे टाकतील का? मग आमच्या गरीब लोकांचं म्हणजे आम्ही गरीब असताना म्हणजे आम्ही कमी हलक्या जातीचे म्हणून त्या कारणानं हे आम्हाला तुझ्यासारखं बघताय ते. हा, या कुलभूषणना सांगून सांगतो, माझा ना फोन रिसीव्ह करत आहे ना तो माझ्याशी भेट करण्याचा प्रयत्न करतोय. युती झाले 2 दिवसापासून झालेले ना माझ्याशी कॉन्टॅक्ट करायची कोशिश करतोय. हे बंडखोरीपणाने तर काय आहे आज?
तुम्हाला पहिले आश्वासन ते मिळालं होतं?
हो, आश्वासन मिळालेलं होतं का तुम्ही अबधून तुम्ही तुमचं तिकीट एकदम आहे बा, फिक्स आहे तुमचं तिकीट आहे.
आमचे कार्यकर्ता आहे, वरिष्ठ कार्यकर्ता आहे आमच्या राष्ट्रवादीमध्ये, त्यांनी सांगितलेलं होतं. मग ठीक आहे, त्यांनी केलेलं. मग आमच्या जे पक्षांचा आहे ना युतीचा विषय आला, हा कुलभूषण त्यांनी काय सांगितलं का युती होणार पण माझेच राहणार नम्रकारी, 4 नम्रकारी माझेच राहणार, तुझे 4 नम्रकारी म्हणजे तुझाच न्याय चाललाय का इथं नगरपालिकामध्ये? 4 तू घेशील तर?
शरद पवार गटाच्या कार्यकर्ते तुम्ही अन्याय झालाय का तुमच्यावर आज?
ताई, तुम्हाला आम्ही
अन्याय झालेला आहे ना माझ्यावरती आज, अन्याय झालेला आहे.
कोणी अन्याय केलाय तुमच्यावर?
म्हणजे आता चारी जो आहे ना उबाठाचे युती करून चारींनी चारी युती करून चारीचे चारी त्याच 10 नंबर वार्डामध्ये टाकलेलं आहे. हा,
तुमच्या पक्षांकडे काय मांडलं तुम्ही? पक्षाकडे काही
मग पक्षाकडे आता आमचे संतोष भाऊ येतील, त्यांच्याशी मी बोलणं करीन. आता ते आल्यानंतर त्यांच्याशी दुपारी काय होतं काय नाही चर्चा मी कळवून तसं, पण माझ्यावर ह्यो अत्याचारच झालेला आहे.
ताई ताई पहिले तर आम्ही
जर तुम्हाला न्याय मिळाला नाही तर तुम्ही अपक्ष
नाही, मी तर अपक्ष टाकणारच आहे. न्याय जर नाही मिळाला तर अपक्ष बी टाकणार आहे आणि मी आंदोलन बी करणार आहे या गोष्टीवर.
ताई, तुमच्या डोळ्यात अक्षरशः अश्रू आलेले आहे, तुमचं मन गहिवरून आलेलं आहे. तरी तुम्हाला विनंती की तुम्ही भावनांवर थोडं नियंत्रण ठेवावं. पण निष्ठावान कार्यकर्ते फक्त सतरंजा उचलण्यासाठी एका असा प्रश्न उपस्थित होतो.
सर, माझं हेच म्हणणं आहे का आज मी एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. आज इकडे तिकडे जाणारे कार्यकर्ता सारखी कार्यकर्ता नाहीये मी. फक्त पवार साहेबांना त्यांनी आम्हाला हाताला धरून सण आम्हाला मोठं करलेलं आहे, म्हणून आम्ही त्याच शरद पवार चंद्र त्यांच्याच याच्यामध्ये पक्षामध्ये तुतारीमध्येच येत आम्ही. आणि हे जे इकडे तिकडे जाणाऱ्या लोकांना तिकीट मिळतायत, युनिफॉर्म मिळतायत, आम्हाला का नाही मिळत आहे? हा, मी 15 वर्षापासून करते.
किती वर्षापासून काम करता?
आणि माझे जे वडील होते पवार साहेबाच्या टायमापासून कामाला होते, टाकरखेड्यापासून काम करत होते त्यांच्यासोबत. हा,
आपल्या डोळ्यात अश्रू दिसताय आज, काय सांगणार ताई?
सांगणार म्हणजे काय का बा अशी फसवेगिरी करतायत का? हा, पक्षाचे जे एकनिष्ठ लोक आहेत त्यांना अशी फसवेगिरीपणा करतायत का? यांची जे उबाठाचे जे लोक आहेत त्यांच्याच माझ्याशी काय दुश्मनी अशी? गेल्या टायमाला बी खासदारकीच्या आमदारकीच्या टायमाला बी त्यांनी मला आहे ना बूथ दिले नाही. बूथ हा सांगितलं, माझं नाव होतं लिस्ट वरती, 5 नंबरवर माझं नाव होतं, तरी त्या टायमाला बूथचे सुद्धा ते ठीक आहे, बूथ सुद्धा दिले नाही. मी त्या टायमाला बी त्यांना हेच सांगितलं होतं का मी माझ्याकडनं बूथ द्या, दिले नाही त्यांनी. मग याच्याशी काय अशी माझी दुश्मनी आहे? या कोणत्या कोत्ताराने माझ्याशी दुश्मनी निभावत आहे? मी डायरेक्ट नाव घेऊन सर बोलते, Kulbhushan patil.
कोण आहे ते?
कोण आहे म्हणजे माजी महापौर आहेत ना ते 10 नंबर वार्ड मध्ये, ज्या वार्डामध्ये
ज्या वार्डामध्ये आम्ही राहतो त्या वार्ड आम्ही जन्म, आमचा जन्म झाला ज्या वार्डात, त्या वार्डात आम्हाला सगळं आमच्या वार्डात लोक सांगतात की म्हणजे वार्डातल्याच माणसाला निवडायचं आपल्याला बा, आम्हाला बाहेरच्या माणसाला निवडायचं नाही आता. तर मी यांना सांगलं वरिष्ठ लोकांना की बा आम्हाला आमच्या वार्डासाठी आम्हाला तिकीट द्यावं तुम्ही, आम्ही वार्डाच्या लोकांचा कार्यकर्त्यांना आम्हाला म्हटलं, आम्ही लहानचे मोठे जन्म झाले आमच्या वार्डामध्ये, तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की बा देऊ अजून थांबून जा
ठीक आहे, आपलं नाव?
नाव सांगा आपलं.
आणि सगळं त्यांच्या पाठवलं, ते चार चार सीटं त्यांच्या भरतात तिथं.
आपलं नाव?
10 नंबर, माझं नाव कैलास प्रल्हाद पाटील, 10 नंबर वार्डामध्ये.
माझं नाव कलाबाई नारायण शिरसाट, उमेदवार आहे
वार्ड किती आहे?
10 नंबर वार्ड.
10.